झी मराठी वाहिनीच्या इंस्टाग्राम पेजवर शिवा या मालिकेचा एक नवीन प्रोमो पोस्ट करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की आशूची आई म्हणजे सीताई शिवाईला घटस्फोटाचे पेपर देत असते. आशूची आई म्हणजे सीताई शिवाला घटस्फोटाचे पेपर देत म्हणते, हे तुझे आणि शिवाचे डिवोर्स पेपर, तू या पेपरवर सह्या कर आणि या नात्यातून मोकळा हो बाळा. सीताईने असं म्हटल्यानंतर दिव्याने शिवाबद्दल ज्या गोष्टी सांगितल्या होत्या ते त्याला आठवल्या, त्या सर्व खऱ्या आहेत असं तो समजतो. आशू डिवोर्स पेपरवर सह्या करतो. या प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळत आहे की सीताई व कीर्ती शिवाच्या घरी जातात. शिवा व तिच्या संपूर्ण कुटुंबाला सीताई म्हणते, आशूने या डिवोर्स पेपरवर सह्या केल्या आहेत, त्यामुळे तू आता मान्य कर की या नात्याचा प्रवास इथपर्यंतच होता. असे म्हणून सीताई शिवाच्या घरातून निघून जाते. मात्र शिवा व तिच्या कुटुंबाला याचा मोठा धक्काच बसल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. हा प्रोमो शेअर करत वाहिनीने कॅप्शनमध्ये असं लिहिलं आहे की खरं शिवा आणि आशू कायदेशीररित्या वेगळे होतील का?